मंडळी, आगामी विधानसभा निवडणुका या सर्वच पक्षाच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण आहेत. महायुतीला लोकसभेत बसलेल्या फटक्यानंतर आणि विधानसभेबाबत असलेल्या धक्कादायक सर्वेनंतर आता महायुतीनं विशेष मोहीम राबवण्यास सुरुवातही केली आहे. भाजपचे वरिष्ठ नेते महाराष्ट्रावर लक्ष केंद्रित करून आहेत. याच पार्श्वभूमीवर महायुतीत वरिष्ठ नेत्यांच्या बैठका सुरू आहेत. तर नुकतेच भारताचे गृहमंत्री अमित शहा हे छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन गेले. मागच्या वेळी म्हणजे लोकसभेपूर्वी अमित शहा जेव्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये आले होते त्यावेळी यंदा संभाजीनगरात कमळ फुलणार असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. त्यावेळीही भाजप आणि शिवसेनेमध्ये जागेवरून वाद झाला होता. त्यानंतर काय घडलं हे सगळं आपल्यासमोर आहेच. मात्र पुन्हा एकदा विधानसभेच्या जागा वाटपापूर्वी अमित शहा छत्रपती संभाजीनगरमध्ये आले आणि त्यानंतर आता छत्रपती संभाजीनगरमध्ये नवीन राजकीय वादाची ठिणगी पेटली आहे. परिणामी महायुतीत जागेवरून पेच निर्माण झाला आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषदेचे आमदार सतीश चव्हाण यांनी गंगापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. भाजपचे आमदार prashant bamb हे सध्या गंगापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. महायुतीच्या फॉर्म्युल्यानुसार हा मतदारसंघ भाजपला सुटणार यात दुमत नाही. मात्र सतीश चव्हाण यांनी कुठल्याही परिस्थितीत या मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचं सांगितल्यानं prashant bamb यांना महायुतीतूनच घरचा आहेर मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडी देखील prashant bamb यांच्या विरोधात डाव टाकण्याच्या तयारीत आहे. अशा परिस्थितीत गंगापूर मतदारसंघ राखण्यात prashant bamb यांना यश मिळणार का? आमदार सतीश चव्हाण यांची बंडखोरी महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडणार का? याबाबतचं सगळं सविस्तर राजकीय गणित मांडणारा हा विशेष रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात पहिल्यांदाच महाविकास आघाडी आणि महायुती अशा दोन वेगळ्या आघाड्या निर्माण झाल्या. म्हणजे स्वातंत्र्यानंतरच्या पहिल्या निवडणुकीपासून जे पक्ष एकमेकांच्या विरोधात लढत आले आहेत ते आज एकमेकांच्या मांडीला मांडी लावून बसतात. बरं, एकाच पक्षाचे दोन गट दोन वेगवेगळ्या आघाड्यांमध्ये विराजमान आहेत. असं झाल्यानंतर पहिलीच लोकसभा नुकतीच पार पडली आणि आता त्यानंतरची पहिलीच विधानसभा येत्या काळात होणार आहे. म्हणूनच जागा वाटपाचा तेढ निर्माण झाला आहे. छत्रपती संभाजीनगरमधील गंगापूर विधानसभा मतदारसंघात गेले 3 टर्म भाजपचे prashant bamb आमदार आहेत. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना ते 2009 साली राजकारणाच्या आखाड्यात उतरले आणि 2019च्या विजयानं त्यांनी आपल्या आमदारकीची हॅट्रिक पूर्ण केली. एक तरुण तडफदार आणि आक्रमक शैलीचं नेतृत्व म्हणून आमदार prashant bamb यांची महाराष्ट्रात ख्याती आहे. मात्र चौथ्यांदा गंगापूरची निवडणूक लढवताना त्यांना महाविकास आघाडीच्या उमेदवारांसोबतच महायुतीतील बंडखोर उमेदवाराचाही सामना करावा लागू शकतो आणि ते आमदार म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विधान परिषदेचे आमदार सतीश चव्हाण. कोण आहेत सतीश चव्हाण? तर गेल्या काही दिवसांपासून सच या टॅगखाली सोशल मीडियावर अनेक पोस्ट आपल्याला दिसून येत आहेत.
त्याच सच कॅम्पेनचा चेहरा म्हणजे सतीश चव्हाण. कैलासवासी वसंतराव काळे यांच्या प्रभावातून सतीश चव्हाण यांनी 1984 पासून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. 2008 पासून ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मराठवाडा पदवीधर मतदारसंघातून विधान परिषद सदस्य म्हणून कार्यरत आहेत. गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून आमदार सतीश चव्हाण हे या मतदारसंघात कार्यरत आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार या मतदारसंघात अस्वस्थता आहे. म्हणावा तसा विकास या मतदारसंघाचा झाला नाही. कार्यकर्त्यांची देखील गेल्या 15-20 वर्षांपासून घुसमट होत आहे. मी काम करत असताना माझ्या लक्षात आलं की लोकांना बदल अपेक्षित आहे. आता सर्वेचा जमाना आहे, थोडंफार कमी जास्त होईल, पण जनता ज्याला पसंती देते त्याचं नाव समोर येतं. सर्वेमध्ये ज्याचं नाव येतं त्याला पक्ष किंवा आघाडी उमेदवारी देते, असं सध्या चालू आहे. त्यामुळं लढावं तर लागेल. सर्वेमध्ये मी पण पुढे येईल असं सतीश चव्हाण यांनी म्हटलं. यातून सतीश चव्हाण यांनी पूर्णपणे लढण्याची तयारी केली आहे हे अगदी स्पष्ट होतं. मात्र सतीश चव्हाण हे राष्ट्रवादी अजित पवार गटात आहेत, म्हणजेच महायुतीचा भाग आहेत. त्यामुळं त्यांना महायुती तिकीट देणार नाही एवढं निश्चित आहे. मात्र सतीश चव्हाण यांची ठाम भूमिका त्यांना पक्ष बदलण्यास प्रेरित करणार की बंडखोरी करून अपक्ष लढण्याची बुद्धी देणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळं prashant bamb यांची अडचण वाढणार आहे एवढं मात्र नक्की. कारण दुसरीकडं महाविकास आघाडीनं देखील या मतदारसंघातून निवडून येण्यासाठी कंबर कसली आहे. महाविकास आघाडीत हा मतदारसंघ उबाठा गटाला सुटण्याची शक्यता असून देवयानी dongaonkar यांचं नाव या मतदारसंघातून समोर येत आहे. हे नाव महाराष्ट्रासाठी नवं असलं तरी गंगापूरसाठी मात्र हे नाव सुपरिचित आहे. देवयानी dongaonkar यांना आपल्या सासऱ्यांचा आणि नंतर पतीचा असा राजकीय वारसा लाभलेला आहे. त्यामुळे जनतेच्या मनातलं नाव म्हणून देवयानी dongaonkar यांचं नेतृत्व समोर आलं आहे. त्यांच्या राजकीय प्रवासाबद्दल बोलायचं झाल्यास त्याचं उत्तर आपल्याला गंगापूरच्या इतिहासात सापडतं. 1962 साली पहिली विधानसभा अस्तित्वात आली. तेव्हापासून ते 1990 पर्यंत गंगापूर मतदारसंघावर काँग्रेसचं प्राबल्य होतं. काँग्रेसचे यमाजीराव सातपुते हे इथून विधानसभेत जाणारे पहिले आमदार ठरले. 1990 साली कैलास पाटील यांच्या रूपानं शिवसेनेचा झेंडा गंगापूरवर फडकला. याच निवडणुकीत काँग्रेसकडून साहेबराव पाटील डोणगावकर निवडणुकीच्या रिंगणात होते. खरं तर ते आधी खासदार होते, मात्र आमदार होऊन आपल्या गावात प्रत्यक्ष काम करण्यासाठी त्यांनी 1989ची लोकसभा न लढवता विधानसभेला उभे राहिले. मात्र त्यांच्यासमोर त्यांचे भाऊबंद अशोक पाटील डोणगावकर यांनीही आव्हान उभं केलं होतं. त्या दोघांमध्ये झालेल्या मतविभाजनातून शिवसेनेच्या कैलास पाटील यांचा विजय झाला. 1999मध्ये साहेबराव पाटील डोणगावकर यांच्याऐवजी त्यांचे चिरंजीव krushna patil dongaonkar यांनी निवडणूक लढवली. मात्र त्यांनाही शिवसेनेचे उमेदवार अण्णासाहेब माने पाटील यांच्याकडून फक्त 1600 मतांनी पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर आमदार prashant bamb हे 2009च्या निवडणुकीत अपक्ष म्हणून निवडून आले. 2014च्या निवडणुकीत prashant bamb यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली. त्यावेळी शिवसेना आणि भाजपनं स्वतंत्रपणे निवडणूक लढवली होती. परिणामी prashant bamb शिवसेनेच्या ambadas danve यांचा पराभव करत पुन्हा आमदार झाले आणि या मतदारसंघात पहिल्यांदा कमळ फुलवलं. त्यावेळी krushna patil dongaonkar हे अपक्ष उभे होते. त्यावेळी त्यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. 2014 आणि 2019 असे सलग 2 टर्म इथं भाजपच्या prashant bamb यांना संधी मिळाली.
त्याचवेळी डोणगावकर हे कारखाना आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या राजकारणात सक्रिय होतेच. 2017ला त्यांनी शिवसेनेत पक्षांतर केलं आणि लगेच देवयानी पाटील dongaonkar यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत सेनेने त्यांना जिल्हा परिषदेची उमेदवारी दिली. त्यात देवयानी dongaonkar यांना यश मिळालं. त्यानंतर 2.5 वर्ष त्यांनी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद भूषवलं. या काळात त्यांनी गंगापूरच्या भागात अनेक विकास कामं केली. विशेष म्हणजे त्यांची कामं दिसायला लागली. त्यामुळे एक महिला नेतृत्व म्हणून देवयानी dongaonkar समोर आल्या. 2019ला युती धर्म म्हणून त्यांना निवडणूक लढवता आली नाही. त्यांनी पक्षाचा आदेश मानला. आता मात्र गंगापूरच्या जनतेचा कौल घेऊन उद्धव ठाकरेंनी ताईंच्या नेतृत्वाला गंगापूरमधून संधी देण्याचं निश्चित केलं आहे. किंबहुना सतीश चव्हाण आणि देवयानी dongaonkar या दोन तुल्यबळ स्पर्धकांमुळे गंगापूरची निवडणूक नक्कीच चुरशीची होणार आहे, यात काही दुमत नाही. आपण गंगापूरचा इतिहास बघितला, त्यात अगदी स्पष्टपणे दिसून आलं की तिसरा उमेदवार मध्ये आल्यामुळं मतांच्या विभाजनाचं नुकसान हे आतापर्यंत तुल्यबळ उमेदवारालाच होत आलं आहे. डोणगावकर यांच्या पराभवाचं कारण त्यांना अंतर्गत मिळालेलं आव्हानच ठरलं होतं. आता ही परिस्थिती तशीच आहे. मात्र अडचणीत आहेत भाजपचे विद्यमान आमदार prashant bamb, कारण शिक्षक मतदारसंघाचे आमदार सतीश चव्हाण कुठल्याच परिस्थितीत माघार घ्यायला तयार नाहीत. या भागात तेही चांगले सक्रिय आहेत. त्यांचा नकारात्मक भाग एवढाच आहे की ते मूळ गंगापूरचे नसून धाराशिवकडचे आहेत. मात्र असं असलं तरी सतीश चव्हाण यांच्यामुळं महायुतीचे मत विभागले जाणार. prashant bamb यांना मिळणारी मतं त्यांच्याकडे झुकणार आणि अशा परिस्थितीत देवयानी dongaonkar यांना त्याचा फायदा होऊ शकतो. आता हा फायदा डोणगावकरांना उचलता येणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच prashant bamb यांना पुन्हा एकदा निवडून आणायचं असेल तर भाजपला सतीश चव्हाण यांना माघार घेण्यास भाग पाडावं लागणार. गंगापूर मतदारसंघातील जातीय समीकरणावर लक्ष दिल्यास या मतदारसंघात मराठा समाजाचं प्राबल्य असल्याचं पाहायला मिळतं. त्याचबरोबर माळी, दलित, मुस्लिम, धनगर यांच्यासह इतर समाजही या मतदारसंघात आहेत. म्हणून जरांगे फॅक्टरला विसरून चालणार नाही. हे एक मोठं आव्हान यावेळी prashant bamb यांच्यासमोर असणार आहे. एकंदरीतच आतापर्यंत झालेल्या निवडणुकांमध्ये यंदाची निवडणूक ही विशेष लक्षवेधी असणार आहे. या सगळ्या आव्हानांना सामोरं जात prashant bamb हे चौथ्यांदा गंगापूरचे आमदार होण्याचा विक्रम प्रस्थापित करणार का, की गंगापूरकर यंदा नव्या चेहऱ्याला संधी देणार, हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुमच्या मते गंगापूरचा पुढचा विकास कुणाच्या हातानं व्हावा हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.